खानापूर तालुका विटे या सांगली जिल्ह्याच्या भौगोलिक भौगोलिक परिस्थितीमध्ये या ठिकाणी माझ्या साहित्यिक करिअरमध्ये या ठिकाणी लिहित आहे. साहित्यिक कवी म्हणून माझी ओळख आहे. राज्यभर या ठिकाणी मराठी राज्यभाषेचा गौरव संपूर्ण या ठिकाणी शासकीय शासकीय निमशासकीय महाविद्यालयामधून शाळा स्तरावरती या ठिकाणी होतोय. परंतु हा जो गौरव आहे, हा गौरव मराठी भाषेचा, या मराठी भाषेमध्ये या ठिकाणी एक मोठे साहित्यिक आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जन्माला आले, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. मराठी साहित्यामध्ये सगळ्यात मोठं साहित्यातलं योगदान देणारे एक मोठे साहित्यिक, शाहिरी आणि डब या माध्यमातून त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सुद्धा या ठिकाणी मोठं योगदान दिलेलं आहे. आंग्ल भाषेमध्ये जाऊन या ठिकाणी आपल्या मराठीचा झेंडा रोवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांची कवनं आणि काव्य आणि शाहिरी त्यांनी सादर केली. तर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा एक ऑगस्ट हा जन्मदिवस आहे. हा मराठी राजभाषा गौरव दिनाप्रमाणेच या ठिकाणी एक मराठी लेखन वाचन प्रेरणा दिन म्हणून या ठिकाणी गव्हर्नमेंट महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी घोषित करावा, अशी आमची साहित्य मंडळींची या ठिकाणी विचार प्रेरणा आणि धारणा असून आमची विनंती आहे की अण्णाभाऊ साठे यांचा एक ऑगस्ट हा जन्मदिवस या ठिकाणी लेखन दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करून महाराष्ट्र भाषेत या ठिकाणी या मराठी भाषेला एक गौरवानं या ठिकाणी साजरं करावं आणि त्यांचं गुणगान या ठिकाणी मराठी भाषेमध्ये या ठिकाणी संपन्न व्हावं, ही आमची सगळ्यांची साहित्यिकांची विनंती आहे. मी महाराष्ट्रातील तमाम साहित्यिक विचारवंतांना या ठिकाणी विनंती करतो आणि आव्हान करतो, आपण देखील या ठिकाणी या चळवळीमध्ये सहभाग होऊन या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा जन्मदिवस हा मराठी राजभाषा लेखन दिवस म्हणून या ठिकाणी घोषित करावा, ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.